स्वबळावर लढण्याची योजना आत्तापर्यंत आखण्याचं काम हे भाजप करतं. ह्या दोन गोष्टी आहेत. उद्या राहिलं काय तर कोरेगाव राहील. बघा आता कोरेगावमध्ये कोण आहे तुल्यबळ? महेश शिंदे यांना, म्हणजे शिंदे गटाचा आमदार आहे शशिकांत शिंदे आहेत.
शशिकांत शिंदे.
भविष्यात शशिकांत शिंदे भाजपत जाणार नाहीत कशावर का ती चर्चा सुरू आहे. उद्या भविष्यात हे शशिकांत शिंदेना ताकद देतील. बरं, शशिकांत शिंदे जर उभे भाजपतनं भविष्यात उभे राहिले
मला ऍक्च्युली तेच तुम्हाला विचारायचं होतं, कारण की ज्या पद्धतीनं मागासपासून मी म्हणतोय आपल्याला की येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पटलावरती असतील किंवा एकूण राजकीय सत्ता समीकरणाचा विषय जिथं येतो तिथं देवेंद्र फडणवीसांचं एक धोरण जे आपण राज्यांनी पाहिलेलं आहे, जसं तुम्ही मागाशी त्यांना चाणक्य खऱ्या अर्थाने म्हणाला, तेच मला विचारायचं की आज त्यांची ही नांदी आपल्याला पाहायला मिळाली सत्यजित पाटणकरांच्या रूपानं, तसं उद्या कोरेगावचा विषय आहे, वाईचा पुन्हा विषय येणार आहे,
100% ना. नाही, मदन भोसले हे भाजपमध्येच आहेत, मदन दादा हे भाजपत आहेत.
म्हणजे त्यांना आधीच घेऊन ठेवलं त्यांनी.
पण उद्या जर कोरेगाव सुद्धा शह द्यायचं झालं, उद्या शशिकांत शिंदे का जाणार नाहीत भाजपत? आजची राजकीय परिस्थिती वेगळी, भविष्यातली वेगळी. ज्या वेळेला शशिकांत शिंदे साहेब उघडपणे जातील आणि स्वतःच्या स्वबळावर लढवण्याचा नारा भाजप घेईल, ऐन वेळेला सुद्धा शशिकांत शिंदे गेले तर शशिकांत शिंदे विद्यमान आमदारच आहेत ना, त्यामुळे त्यांच्या कामाला काय अडचण येत नाही. म्हणजे जे पाटणकरांना अडचणींचा शर्यतीला सामोरे जावं लागतं ते आज तिथं कोरेगावमध्ये नाही.
पण
ऐन वेळेला जरी आले तरी उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांनी पूर्ण उघडपणे ताकद त्या वेळेला जर दिली तर चित्र बदलू शकतं, ही भाजपला माहिती आहे. म्हणून जिथं आपल्याला गरज आहे ताकद दिलीच पाहिजे अशी गरज आहे, ते मतदारसंघ म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघ आहे. आणि म्हणून आजची जी भाजपची चाल आहे ते भविष्यातल्या स्वबळाच्या नाऱ्यावरची ही युद्धनीती आहे, म्हणजे राजकीय युद्धनीती,
नांदी ठरू शकते, भविष्यातल्या राजकीय ह्याची नांदी ठरू शकते.
भविष्यातली निवडणुकीतली युद्धनीती आहे की त्यावेळेला आपल्याला कुठला तीर मारावा लागेल, त्यावेळेला कुठला अस्त्र वापरावं लागेल, त्यावेळेला कुठल्या ह्यानं समोरचा नामोहरम होईल किंवा कुठला पराभूत होईल, हे आजचं परिस्थिती आहे.
मला आता सांगा की जसं म्हणजे एकेकाळी म्हणजे तुम्ही म्हणालात मागाशी की तुम्ही अगदी गाई वासरांपासूनचे इलेक्शन पाहिलेलं आहे, एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्हा ओळखला जायचा, आता तो भाजपचा गड झालेला आहे.
हो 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 हो.
यामध्ये छत्रपती घराण्याचे दोन्ही मातब्बर मंडळी हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे घेतले आणि त्यांनी खरं तर हा म्हणजे किमया घडवून आणली, हे नाकारू शकत नाही.
आज
पण आता मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा की राष्ट्रवादीचं म्हणजे शरद पवार साहेबांचं आजपर्यंतचं राजकारण हे सातारापासून सुरुवात झालंय. म्हणजे साताऱ्यामध्ये शरद पवार साहेबांनी एखादी गोष्ट बोलले किंवा ते तर ते देशापर्यंत पोहोचले. तर एकूण राष्ट्रवादी आणि शरद पवार म्हणजे अजितदादांचा जरी गट वेगळा झाला असला तरी पण ते कुठेही असं जाणवत नाही की ते वेगळे आहेत म्हणून.
नाही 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 आता गंमत कशी आहे, ज्यांनी शरद पवार साहेबांनी पुतण्याला राजकारणात वर आणलं हे मान्यच करावं लागेल. ते सुद्धा कधी मान्य अमान्य करतात असं नाही. अजित पवार कधी मान्य करतात की बाबा मला चुलत्याचा आशीर्वाद आहे. मग मध्यंतरी व्हिडिओ फिरत होता, मला आई वडिलांचा आशीर्वाद, चुलत्याचा आशीर्वाद, आमचं बरं चाललंय.
हो
एवढा मोठा निर्णय घेताना शरद पवार साहेबांना विचारल्याशिवाय किंवा काहीतरी चर्चा, म्हणजे हे सांगणार नाही आमची चर्चा झाली अमुक केली, कारण राजकारणी शेवटी राजकारणाची खेळ आहेत, पण झाल्याशिवाय अजित पवार निर्णय घेतील असं मला वाटतं.
बरोबर आहे.
राहिला प्रश्न काय तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. बघा, जे तुम्हाला काँग्रेसमधून मदन भोसले आमदार होते, वाईमधून ते आमदार झाले, बरोबर आहे.
बरोबर
त्याच्यानंतर तुम्हाला गोरेंचं उदाहरण, पहिले काँग्रेसमध्ये होते, भाजपात आले, ते आमदार झाले. दोन नवे आमदार मात्र भाजपला 100% मिळाले, ते म्हणजे मनोज घोरपडे आणि अतुलबाबा भोसले. हे दोन उमेदवार पहिल्यांदाच उभे केले भाजपनं आणि निवडून आणण्याची देखील केली आणि त्याची जबाबदारी खरं तर ह्या राजघराण्यावर आहे.
बरोबर. मूळ भाजपचे.
ह्या दोन्ही बंधूंनी देखील त्यांना पूर्ण ताकद दिली, म्हणजे शिवेंद्रराजे असतील किंवा उदयनराजे असतील, ह्या दोन्ही ताकद दिल्यानंतर ही दोन उमेदवार नवीन आले.
बरोबर.
मात्र जर यापूर्वीचं राजकारण बघितलं तर आमचे म्हणजे शिवेंद्रराजे बाबा हे पूर्वीचे शरद पवार गटातले, नंतर आले आणि नंतर ते भाजपत आले.
पण दोघे सुद्धा तसं पाहिलं तर
भाजपत आल्यानंतर म्हणजे भाजपनं पहिल्या फोडाफोडीचं राजकारण सातारा जिल्ह्यात केलं की हा किल्ला होता, बालेकिल्ला, तुझ्या म्हणण्यानुसार तसा बरोबर आहे, हा भाजपचा बालेकिल्ला म्हणजे सगळ्या मतदारसंघात पहिला काँग्रेसचा, पुन्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला झाला.
नाही, आधी राष्ट्रवादीचा हा
पण तसं पाहायला गेलं तर हे फोडाफोडीचं राजकारण आज चाललंय असं नाही, हे पहिल्यापासून आहे.
पहिलं.
पहिलं शरद पवार गट बंडखोरी करायला सांगायचं कोणाला तरी आणि निवडून आला की तो आमदार आमचा असायचा. म्हणजे हे शहकाटशाहाचं राजकारण आज चाललंय असं नाही, त्यावेळेला एवढं नव्हतं, आज राजकारणात ते उघडपणे दिसायला लागले. तशाच पद्धतीचं हे राजकारण आहे. पण हे जरी पाहिलं तर आज कसं आहे की आता त्याच पद्धतीने ते तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेला फलटणमध्ये ताकद देणार, माणमध्ये तर आमदार त्यांचंच आहे, इथं महाविकास आघाडी म्हणून महायुतीचं सरकार म्हणून महेश शिंदेला देणार. पण आज जर पाहायला गेलं तर तुम्हाला मान, सातारा, कराड दक्षिण, कराड उत्तर आणि तुमच्या पाटणमध्ये निश्चितपणानं तुम्हाला भाजपचं प्राबल्य आणखी वाढलेलं दिसेल. त्याचं कारण आहे की सत्ता आणि आज पाटणकरांनी केलेला प्रवेश, पाटणकरांचा प्रवेश हा राजकीय मुत्सद्दीगिरीचाच एक परिपाक आहे, कारण त्याच्याशिवाय त्यांना पर्याय नव्हता, पर्याय राहणार नाही. फक्त दिवस त्यांनी मात्र योग्य काढला, ज्या वेळेला दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटांच्या राष्ट्रवादीचा किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन कार्यक्रम सुरू असताना भाजपची म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील की हे दोघं असेल, जो मुहूर्त काढला प्रवेशाचा भाजपतल्या तो अतिशय योग्य आणि चर्चेचा. म्हणजे दोघांच्या राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचा चर्चेपेक्षा आज बघा तर सत्यजित पाटणकरांचा भाजपतला प्रवेश हा राज्यातला चर्चेचा विषय झाला.
हा मग तोच तर मग ते पण राष्ट्रवादीतनं असलेल्या व्यक्तीचा.
हा, म्हणून सांगतोय काय की राजकारण एवढं व्यवस्थित पद्धतीनं हाताळण्याचं काम भाजपची टीम म्हणजे वरून तुम्ही जर पाहायला गेलं तर तळागाळापर्यंत अशी भारी, म्हणजे मुत्सद्देगिरीचं एक उदाहरण तुम्हाला मी मगाशी दिलं की फडणवीसांसारखा मला राजकीय नेता तसा भले कोणी काही म्हणू देत,
हा, त्याच्या विषयावरती
संस्थेच्या चौकशा लावल्या, भ्रष्टाचारांना आत जेलमध्ये जायला म्हणून गेले, हे करायला सुद्धा तुमचं धाडस लागतं.
आपल्या चर्चेचा मूळ मुद्दा असा आहे की या एकूणच सगळ्या घडलेल्या घटनांमध्ये सत्यजित पाटणकर ही खरं तर ह्या प्रकारची ठिणगी म्हणूयात का, की भाजपच्या ह्या रणनीतीचा हा गौप्यस्फोट म्हणूयात?
तर हा 100% उद्या मी काय सांगतोय की उद्या तुम्हाला लढत जरी समोरासमोर दिसली, स्वबळावर लढवायचं म्हणलं तर सत्यजित पाटणकर उभे असतील, बरोबर आहे.
हा, म्हणजे प्रेशर तर नक्कीच राहणार आहे.
आणि जरी ह्यांचे उद्या महायुतीतनं लढले, महाविकास आघाडीतनं, तरी देखील सत्यजित पाटणकर विरुद्ध तुम्हाला शंभूराज देसाईचा असलेला दिसेल, तिसरा कोणीही दिसणार नाही.
महायुती
यासाठी भाजपने केलेली चाल, त्यांनी ऐन वेळेला काढलेला पत्ता हा शंभूराज देसाईंना शह देण्यासाठीच आहे. आणि त्यांचा जो वारू, जो घोडदौड चालली होती, चौफेर घोडदौड चालली होती, त्याला कुठेतरी रोखलं पाहिजे.
चौफेर.
त्यासाठी भाजपच्या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने केलेली ही खेळी.
हा, म्हणजे ह्याच्यामध्ये खरं तर छत्रपती उदयनराजे भोसलेंनी जसं एकूणच करिश्मा करून दाखवलेला आहे, तर निश्चितच म्हणायला हरकत नाही.
हो, हा म्हणजे काय, त्याशिवाय कसं आहे की शंभूराज देसाईंचं एवढं वर्चस्व वाढलेलं आहे, ह्या प्रशासनावर असेल, ह्याच्यावर असेल किंवा राजकारणात असेल,
म्हणजे राजकीय दृष्ट्या त्यांना थोपवण्यासाठीची ही खेळी म्हणायला हरकत नाही.
खेळी 100% म्हणजे काही का होईना, थोडंफार प्रमाणात का होईना, त्यांना थोडासा वचक आणि थोडासा वेग जो चालला होता तो मंदावला.
जसं तुम्ही मागा म्हणजे आपण या चाय पे चर्चामध्ये खरं तर आपली चर्चा खूप रंगतदार व्हायला लागली आणि निश्चितच प्रेक्षकांना सुद्धा त्याच्यामध्ये क्युरियोसिटी निर्माण झाली असेल. जसं देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाटण मतदारसंघामध्ये भविष्याच्या दृष्टीने का होईना, जसं आपल्या चर्चेमध्ये मुद्दा आला की एका दगडात दोन पक्षी मारले, अशा पद्धतीने त्यांची एक रणनीती म्हणूया किंवा राजकीय त्यांची खेळी म्हणूया किंवा डावपेच म्हणूया, जे काय असेल तो शब्दप्रयोग, तशा पद्धतीनं कोरेगावमध्ये नेमकं काय होऊ शकतं? कारण की आता अशी चर्चा आहे की येऊ घातलेल्या एकूणच सगळ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती शरद पवार साहेबांचे निष्ठावान म्हणून आपण शशिकांत शिंदे यांना सर्वच ओळखतात. तर त्याचबरोबर एकूणच राजकीय पटलावरती नाराजी नाट्य पण दिसतंय. जयंत पाटील जे प्रदेशाध्यक्ष आहेत तर त्यांचं सुद्धा काही या अनुषंगानं म्हणजे यामध्ये काय असू शकते किंवा काय होऊ शकतं?
कसं आहे, शरद जे कोरेगावचे जे आमदार आहेत विधान परिषदेचे, पराभव झाल्यानंतर शरद पवार साताऱ्याला यायला निघालेले परत गेले.
बरोबर.
हे ती निष्ठा आहे, दोघांचे एकमेकावरचं प्रेम आहे, हे इथपर्यंत ठीक आहे. पण ते प्रेम जास्त जर म्हणजे त्रासदायक होऊ लागलं तर कधीतरी बदल होऊ शकतो, अशी बरीचशी महाराष्ट्रातली उदाहरणं आहेत. म्हणजे आज ह्या गाडीत फिरणारे उद्या तुम्हाला त्या गाडीत फिरतात. म्हणजे आजचं राजकारण असं आहे की चहाला एकत्र एका ठिकाणी, नाश्त्याला दुसऱ्या ठिकाणी आणि जेवायला मात्र तिसऱ्या ठिकाणी, असं आजचं राजकारणाचं एक चित्र आहे.
हो, कोणी बरोबर. हो, आता ते
तशा पद्धतीचं आज जर पाहायला गेलं, भविष्यात तुम्हाला जर स्वबळावर निवडणूक लढवायची झाली आणि भाजपला कोरेगावात उमेदवार द्यायचा झाला तर भविष्यात ह्यांचा सुद्धा विचार होऊ शकतो. कारण मधलं एक वातावरण चर्चा अशी सुरू झाली होती की भाजपमध्ये शशिकांत शिंदे जातात, तर टेक्निकली अडचणी आहेत, कारण हे विधान परिषदेवर आमदार आहे आणि ते शरद पवार गटातून आहे.
हो बरोबर
ही टेक्निकल अडचण आहेच, लक्षात आलं. भविष्यात ही अडचण राहणार आहे का?
नाही,
नाही. मग भविष्यात जर एकंदरीत मतदारसंघाचा जर एकंदरीत कल जर पाहिला तर बराचसा कोरेगाव मतदारसंघाचा भाग हा सातारा च्या लगतचा आहे आणि त्या जो काय असेल खेड असेल तुमचा रहिमतपूरपासूनचा असा जो पट्टा आहे त्याच्यावर नाही म्हटलं तरी राजघराण्यातलं वर्चस्व आहे.
बरोबर
म्हणजे अगदी पाटकळपर्यंतचा मतदारसंघ तुमचं शिवतर वगैरे हा सुद्धा हां.
बरोबर. म्हणजे काही भाग आपला इकडं आहे,
मग ह्यांची ताकद प्लस शशिकांत शिंदेने दिलेली ताकद, शशिकांत शिंदे यांचा जुना गट, आणि जर ते भाजपत गेले तर कोरेगावातलं सुद्धा चित्र पलटू शकतं.
म्हणजे पुन्हा जसं आत्ता जे
पुढच्या निवडणुकीत काय घडत, राजकारणात कधीही काही घडू शकतं.
नाही, मला तेच तुम्हाला विचारायचंय, जसं आता सत्यजित पाटणकर दादांच्या माध्यमातून जसं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे शंभूराज देसाई यांचं निश्चितच वर्चस्व आहे, ते पालकमंत्री आहेत, ते पर्यटन मंत्री आहेत, आणि एकूणच कुठं ना कुठेतरी त्यांना थांबवण्यासाठी जसं भाजपनी एक रणनीती आखली किंवा त्यांना पक्षप्रवेश झाला, तसं जर हे तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने जर शशिकांत शिंदेच्या बाबतीत जर झालं, म्हणजे काही होऊ शकतं तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने जर असं झालं तर हे चित्रच उलट असेल, कारण की पुन्हा आमदार महेश शिंदे जे आहेत
हे बघा, भविष्यात नाही, 100% नाही. हे बघा, पाटणमध्ये सत्यजित पाटणकर तिकडे जाऊ शकतात असं वाटत होतं का कोणाला? नव्हतं वाटत. सत्यजित पाटणकर गेले का? तर कामं होत नाहीत, कामं अडवली जातात संस्थेच्या. यांनी नाही म्हटलं तरी पालकमंत्री असल्यामुळं, मंत्रीपद असल्यामुळं गेल्या वेळेला आणि ह्या वेळेला यांनी चौकशा लावल्या, गुन्हे दाखल करणं, अमुक करणं, कार्यकर्त्यांना त्रास देणं.
त्या पद्धतीनं कोरेगावमध्ये आता काय चाललंय, आज मी 2 लाखाचा निधी टाकला की समोरचे महेश शिंदे 5 लाखाचा टाकतायत, कार्यकर्ते फोडाफोडीचं राजकारण, हे राजकारणातल्या जेवढ्या तुम्हाला काय युक्त्या लढवता येतात तेवढ्या ते करत असतात.
हा
मग तिथं जर आज पाहायला गेलं तर दोनच दिसत आहेत, कुठले तरी एक शिंदे. मग एक शिंदे कुणाकडे आहेत?
एक शिंदे दुसऱ्या शिंदेकडेच आहे,
शिवसेनेकडे आहेत, आणि दुसरे शिंदे आहेत शरद पवार गटाकडे. मग शिंदे विरुद्ध शिंदे लढतच होणार ही 100%, कारण तिसरी व्यक्तीच नाही.
नाहीये.
कारण राजकारणाचं सूत्र आहे की तिसरी शक्ती उभी राहून द्यायची नाही, ती डोकेदुखी ठरते.
पण मग काय होऊ शकतं, म्हणजे असं होऊ शकतं का?
म्हणून उद्या भविष्यात हे ज्यावेळेला राजकीय अडचण दूर होईल त्यावेळेला वेळ पडली तर शरद पवार गटाकडनं सुद्धा सांगितलं जाईल यांना की तुम्ही भाजपत जावा आणि तिथून उमेदवारी लढवा. तर ह्या बंधूंच्या ताकदीवर आणि त्याच्या ताकदीवर, कारण आज महेश शिंदेची जर चाल जी भाजपनं चाल की बघा आता भाजपनं चाल काय सोहळाचे नाराज पुढे ठेवून 2029ला काय करायचं हे भाजपनं आज ठरवलं.
हो
ते आजपर्यंतचा शशिकांत शिंदेचा इतिहास असा होता की जावली मतदारसंघ हा त्यांचा जुना मतदारसंघ.
बरोबर,
या जुन्या मतदारसंघात ज्या वेळेला ते कोरेगावात उभे राहिले, निवडून आले शालिनीताई पाटीलांच्या विरोधात, त्यावेळेला जावलीत जाताना मात्र कुठल्याही कार्यक्रमाला जाताना ते शिवेंद्र राजांना सांगितल्याशिवाय किंवा सोबत घेतल्याशिवाय कधी गेले नाही.
सोबत घेऊन जायचं जात,
पण आजची महेश शिंदेची जर परिस्थिती पाहिल्या गेली तर जेवढे मोठ्या ग्रामपंचायती आहेत, मग तुमची संभाजीनगर असेल, खेड असेल, तुमचं पाटकळ असेल, तुमचं शिवथर असेल, किंवा जिथं जिथं राजांचा गट आहे तिथं सुद्धा ग्रामपंचायतीला स्वतंत्र पॅनेल टाकण्याचं काम आणि टाकण्याचं धाडस खरं तर महेश शिंदेने केलं की भविष्यात एखाद्या ग्रामपंचायतीचा जर विजय पराजय अमुक तमुक ह्या गोष्टी बाजूला ठेवू, पण तिथं त्या ग्रामपंचायती त्या गावात अस्तित्व निर्माण करण्याचं काम हे मुत्सद्दीपणे करण्याचं काम खरं तर महेश शिंदे करतायत.
बरोबर. म्हणजे थोडक्यात अस्तित्व निर्माण करण्याचं काम केलं महेश.
मग शशिकांत शिंदे हे उदयनराजांच्या विरोधात लोकसभेला उभे राहिल्यामुळं खासदारांचा गट पूर्णपणे उघडपणे महेश शिंदेच्या बरोबर होता. भविष्यात जर शशिकांत शिंदे भाजपत आले तर निश्चितपणानं यांना वरून का होईना, जे भाजपची रणनीती म्हणून का होईना, शशिकांत शिंदेना यांना मदत करावी लागेल.
आणि ते शशिकांत शिंदेनी उघडपणाने मान्य पण केले. त्यांनी एका जाहीर कार्यक्रमात त्याचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय की उदयनराजे ज्या पक्षात असतात तो पक्ष कधीच पराजित होत नाही, अशा पद्धतीचं एक.
होत नाही. नाही, एक कसं आहे, त्याला उदयनराजांच्या बद्दलचं महाराष्ट्रातलं असलेलं खरं तर वलय, एक आकर्षण, तरुणायांचं असलेलं आकर्षण आणि घराण्याचा परिणाम फार मोठा आहे, फार मोठा पगडा आहे.
ह्याचा परिणाम होतोयच. पण हे करत असताना भविष्याची रणनीती जर पाहायला गेलं, राजकारणात कोणीही कुणाचा वैरी नसतो, कोणीही कुणाचा दुश्मन नसतो, वैचारिक भेदभेद असतात.
भाजप.
व्यासपीठावर बोलणारे नेते एकमेकाच्या विरोधात, सर्किट हाऊसला गेल्यावर मांडीला मांडी घेऊन जेवणारे बघितलेले आहे. त्याच्यामुळं वाद तुमचा आमचा असतो, नेत्यांचा नसतो. भविष्यात शशिकांत शिंदे जर भाजपत आले, भाजपनं तशा पद्धतीची काही व्यूहरचना केली आणि भाजपच्या भविष्यात ते गळाला लागले, त्या जर तरच्या गोष्टी आहेत, तर निश्चितपणानं तुम्हाला,
नाही, हे आपल्याला म्हणायला वाव काय, कारण की आत्ताची जी पाटणमधली गोष्ट आपल्याला मिळाली म्हणून म्हणायला,
म्हणूनच मी कोरेगावचं तुम्हाला उदाहरण दिलं, म्हणूनच कोरेगावचं उदाहरण दिलं. मध्यंतरीच्या काळात रामराजांची ती चर्चा चालली होती,
हो, ते सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतील का अशी चर्चा सुरू आहे. पण जर तसं झालं तर फलटणमध्ये ऑलरेडी रणजित सिंह निंबाळकर आहेत, ते भाजपमध्येच आहेत, पण त्यांचा सध्या त्यांचा पराजय झाला म्हणजे तिथं,
म्हणूनच सांगतोय मी आता तेच सांगितलं की राजकारणात मतभेद असतात, दुश्मनी नसते.
म्हणजे त्यांचा पराजय म्हणण्यापेक्षा त्यांच्या हां
भविष्यात ते राजे घराणं सुद्धा, साताऱ्यात राजे घराणं एकत्र येईल कोण म्हणत होतं का? आज आलं ना, मनोमिलन झालं ना, दोघं एकमेकांच्या विचारानं चाललेत ना, दोघं म्हणजे एकमेकांचे विरोधक जे होते ते आज थांबलं, ते उद्या तुम्हाला फलटणमध्ये चित्र दिसेल.
बरोबर.
म्हणून मी मगाशी वाक्य जे वापरलं ना, भाजप म्हणजे राजकारणात वैरी कोणाचं कोण नसतंय, दुश्मन कोण कोणाचं नसतं, वैचारिक मतभेद म्हणून आम्ही वेगळे आहे, पण खाजगी जीवनात आम्ही एकत्र आहे.
पण आता ह्या सगळ्या चर्चेचा शेवटचा प्रश्न आणि एकूणच परिपाक असा आहे की येऊ घातलेल्या निवडणुकींच्या अनुषंगाने असेल किंवा भविष्याच्या वाटचालीच्या अनुषंगाने असेल, एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती म्हणून आम्ही सर्व निवडणुका एकत्रित लढणार असा अजेंडा जरी ह्यांचा प्रत्येकाचा असला तरी सुद्धा प्रत्येकजण आपापली, जसं काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीच्या यात्रेच्या संदर्भात त्यांचे प्रदेशाध्यक्ष म्हणजे अजितदादा गटाचे सुनील तटकरे आणि रुपाली चाकणकर साताऱ्यात येऊन गेल्या, त्यांनी पक्ष बांधणी करण्यासंदर्भात सगळ्यांना सूचना दिल्या आणि एकूणच त्यांना देखील माध्यमांनी प्रश्न विचारले होते की आपल्या पक्षाचं काय राहणार आहे, कारण की एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये एकेकाळचा राष्ट्रवादीचा गट म्हणजे बालेकिल्ला असलेला, तर त्यावेळेस त्यांनी सूचित केलं होतं की आम्ही सुद्धा महायुती म्हणून आम्हाला वरिष्ठांच्या ज्या सूचना येतील त्या पद्धतीने करणार.
तर त्याची अंमलबजावणी करतो.
मात्र त्यांनी कार्यकर्त्यांना असं सांगितलं की तुम्ही स्वतःची मोड बांधा, आपले संघटन वाढवा, म्हणजे त्यांना पण कुठेतरी भीती आहे एकूणच.
नाही, गंमत अशी आहे, हां,
हा, मला हेच तुम्हाला विचारायचं की एकूणच या पद्धतीनं जसं भाजप देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं स्वतःचं एक वेगळं म्हणजे रणनीती आखली आणि त्याचं की तुम्ही अशा पद्धतीने काम करता, आम्ही काय करू शकतो. मग सत्यजित पाटणकरांनाच भाजपमध्ये घेऊन त्यांचा एकदम म्हणजे मोठ्या पद्धतीने सोहळा झाला मुंबईमध्ये. तसं आता राष्ट्रवादीचं काय होऊ शकतं अजितदादांच्या किंवा त्यांची काय रणनीती असणार आहे, शरद पवार साहेबांची काय आणि महायुतीत असलेल्या एकनाथ शिंदेची काय अवस्था होणार?
आता गंमत अशी आहे, की विषय असा होतो की प्रत्येक पक्ष, आता कालचं बावनकुळे साहेबांचं जर वक्तव्य पाहिलं किंवा आशिष शेलारांचं वक्तव्य पाहिलं तर एक एक कार्यकर्ता भाजपला जोडा, प्रत्येक जण आपापल्या परीनं ज्या पद्धतीनं सत्तेत असणारे हे सगळे पक्ष करतात, म्हणजे तुमचे एकनाथ शिंदेची सेना असेल, अजित पवारांचा राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, हे प्रत्येक जण आपापल्याकडं आपला पक्ष कसा मजबूत होईल, आपलं संघटन कसं वाढेल ह्याच्याकडं प्रत्येकाचं लक्ष आहे, प्रत्येक नेत्याचं लक्ष आहे.
हो.
कारण ह्याच्यावरच आज बेस तयार करायचा आहे तुम्हाला. ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ह्यात आपले कार्यकर्त्यांचं पुनर्वसन झालं तरच भविष्यात आपल्याला हे आहे. म्हणजे पाटणला मगाशी मी तेच सांगितलं की महायुतीतनं जर लढले तर आज भाजपत ते गेल्यामुळं त्यांना हा वाटा द्यावा लागणार आहे ना त्यांचा. म्हणजे ही भविष्यातली पक्ष, प्रत्येक पक्षाला अडचण आहे तशी पाटणकर गटाला आणि शंभूराज गटाला आहे. कारण आजपर्यंत आम्ही एकमेकाशी भांडलोय, पण जनतेपुढे जाताना परत आम्ही एकत्र जाणार का हा विषय आहेच. पण जनता सोयीस्कररित्या सगळं उचलून जातं, कारण तिथलं राजकारण हे व्यक्तिकेंद्रित आहे. एकंदरीत जे चाललेलं आहे भाजपची चाल, म्हणजे आम्ही आज महानगरपालिका तुम्हाला निवडणुका 2-4 महिन्यात तुम्हाला घेतल्यानं दिसतील, तर ह्याची तयारी भाजपनं गेल्या 2-3 वर्षापूर्वी चालू केली.
पण मला अण्णा अजून एक असं
पण त्यांना अंदाज एक आला की हे सगळे घेतलं, एकनाथ शिंदे गट घेतल्याशिवाय, शरद पवार म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी घेतल्याशिवाय आपल्याला सत्ता तिथनं शिवसेनेच्या हातनं काढून घेता येणार नाही, म्हणून ऐन वेळात चाललेली ही महायुतीची चाल आहे. पण हीच चाल तुम्हाला विधानसभेला दिसेल असं अजिबात नाही.
मला उलट त्याच्या पुढे जाऊन असं विचारायचं तुम्हाला की महायुती अभेद्य ठेवण्यासोबतच विरोधकांच्या अनुषंगाने पण हा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे.
आत्ता राज्यातली परिस्थिती बघितली ना, नाही नाही, राज्यातली परिस्थिती अशी आहे, काँग्रेसचं अस्तित्व किती राहिलं हा विषय आहे ना.
म्हणजे विरोधकच शिल्लक ठेवायचं नाही.
आज जिल्ह्यात जो जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचारावर चाललेला त्या जिल्ह्यात काँग्रेसचा एकही आमदार नसावा, तेवढं मोठं दुर्दैव आहे. हे प्रत्येक जिल्ह्यात चाललेलं आहे. ह्यात मोठा तोटा जो होतोय, ह्या मोठा शह जो बसतोय तो काँग्रेसला बसतोय. कसं आहे की काँग्रेसचेच आमदार तुम्हाला भाजप दिसतील, काँग्रेसचेच आमदार तुम्हाला अजित पवारांच्याकडे दिसतील, काँग्रेसचेच आमदार तुम्हाला म्हणजे एकनाथ शिंदे गटाकडे गेलेले दिसतील. ह्या तोटा, ह्या तिघांचं वर्चस्व वाढवणं, स्वतःचं अस्तित्व वाढवणं हे ह्याच्यासाठी लढलेत असले तर ह्या तोटा मात्र काँग्रेसचा आहे. कारण आज जर उमेदवार इथं सातारा जिल्ह्यात उद्या भविष्यात द्यायचे झाले विधानसभेला भविष्य पुढच्या 29च्या, तो उमेदवार मिळतात का नाही यांना सगळ्या मतदारसंघात ही अडचण.
बरोबर आहे,
मग अशा वेळेला भाजप सर्वे काय करणार की स्वबळावर लढवल्यानंतर किंवा ते जाहीर सुद्धा असं करतील, आम्ही आता स्वबळावर लढवतो आणि निवडणूक झाल्यानंतर आम्ही महायुती करणार, असं बी राजकारणात होऊ शकत.
होऊ शकतं, खरंच आहे.
मग हे करत असताना आम्ही पाटणकरांना ताकद तिथे देणार,
म्हणजे प्रत्येकाला सबस्टिट्यूट किंवा एक पॅरलल व्यक्ती,
इकडं शशिकांत शिंदे गेलं तर शशिकांत शिंदेला ताकद देणार. उद्या भविष्यात रामराजे तिकडे तर रामराजेंच्याकडे गटाला ताकद देणार. हे रामराजांचा आता रामराजे कुठल्या पक्षात आहे ते कुणालाच कळत.
म्हणजे ते धड अजितदादांसोबत पण संवाद साधत नसल्याचं दिसतं एका बाजूला, म्हणजे त्यांचं पण चित्र स्पष्ट नाहीये.
हा, म्हणजे हे उद्या मदन भोसले आज जरी भाजपत असले तर उद्या जर स्वबळावर लढायचं झाल्यावर त्यांना ते ताकद देणार.
त्यांची मुलगी आहे ना.
म्हणजे अशा पद्धतीचं एक वेगळं राजकीय वातावरण किंवा राजकीय रणनीती आखण्याचं काम भाजप करत आहे. भविष्यात ही जी वाटचाल आहे स्वबळाच्या नाऱ्याची आहे, हे एकंदरीत सूर आहे आणि तसा सूर भाजपचा दिसतो.
नक्कीच. खरं तर चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक सन्माननीय शरद काटकर साहेबांनी आपल्याशी संवाद साधला आणि खरंच एकूणच भाजपच्या आणि विशेषतः यामधलं महत्त्वाचं असलेले देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांची एकूणच सगळी टीम यांच्या सर्वांचं खरं तर हे कौशल्य आहे किंवा एकूणच राजकीय रणनीती आहे. महायुती अभेद्य ठेवताना वस्तुस्थिती काय आहे तर प्रत्येकजण आपापला गड कसा शाबूत राहील आणि आपलं संघटन कसं वाढेल हे खरं तर स्वतःसाठी पण तितकंच फायद्याचं आहे, तितकंच विरोधकांना सुद्धा त्यांना धडकी भरवणार आहे. एकूण अशा चर्चांचा उहापोह एकूणच पाटणच्या सत्ता समीकरणामध्ये आता नव्यानं आलेला ट्विस्ट जो सगळ्यांच्याच भुवया उंचवणारा ठरला. सत्यजित दादा पाटणकर यांचं भाजपमध्ये अत्यंत चांगल्या अशा दिमागदार सोहळ्यानं त्यांचं स्वागत झालेलं आहे आणि ते येऊ घातलेल्या नक्की राजकीय पटलावरती आता हे काय स्थित्यंतर होणार आहेत हाच खरं तर चर्चेचा विषय होता. काटकर साहेबांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुमचं आभार.
धन्यवाद.